नमस्कार मैत्रिणींनो, rupali's recipe तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला आषाढी एकादशी निमित्त म्हणजे आषाढी एकादशीला साबुदाणा खिचडी कशी तयार करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून त्याला मी पाच ते सात तास भिजत ठेवलेला आहे. मी कढाईमध्ये सुद्धा तेल टाकलेलं आहे, दोन चमचे तेलसुद्धा तापत आलेला आहे. तर यामध्ये मी थोडं अर्धा चमचा जिरं टाकणार आहे. ज्याला उपवासाला जिरं चालत असेल तरच टाकायचं, तर नाही टाकलं तरी चालेल. आणि तीन ते चार मिरच्या छोटे छोटे काप तयार करून घेतलेले आहेत. बघा, मिरच्यासुद्धा छान झालेल्या आहेत. तर मी यामध्ये एक बटाटा साल काढून घेतलेले आहेत आणि खीस तयार केलेला आहे. खीस हा पाण्यामध्ये टाकायचा नाहीतर बटाटा हा काळा पडण्याची शक्यता आहे. बघा, मी बटाट्याचा खीस टाकल्यानंतर याला छान असं मस्त ढवळून घेणार आहे आणि थोडं बटाट्याचा खीस हा शिजवून घेऊया. बघा, बटाट्याचा खीस टाकल्यानंतर मी यामध्ये शेंगदाण्याचं बारीक कूट केलेलं आहे ते टाकणार आहेत. तर मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याचा मिक्सरमध्ये बारीक कूट तयार करून घेतलेला आहे. तर हे सुद्धा एकजीव तयार करून घेऊया. बटाट्याचा खीस टाकल्याने साबुदाण्याला अगदी छान अशी मस्त चव येते खाण्यासाठी. बघा, साबुदाणा छान असा भिजलेला आहे आणि बघा हाताने सुद्धा मी दाबून दाखवत आहे तुम्हाला, अगदी छान असा भिजलेला आहे. तर यामध्ये मी साबुदाणा टाकणार आहे. पूर्ण साबुदाणा यामध्ये टाकून देणार आहेत आणि मस्त असं एकत्र करून घेणार आहेत. बघा, छान असा मी एकत्र करून घेतलेला आहे आणि यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ हे तुम्ही साधं मीठ किंवा सेंधव मीठ सुद्धा टाकू शकता. साबुदाणा हा मुलांना खूप आवडतो. मी हा साबुदाणा मुलांना डब्यामध्ये सुद्धा म्हणजे टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. बघा, मी परत साबुदाणा एक ढवळून घेणार आहे, जेणेकरून साबुदाणा पूर्ण असा एकसारखा शिजेल आणि त्याला चवसुद्धा छान येईल.
तर यावर मग यावरती मी थोडं झाकण ठेवणार आहेत. बघा, मी झाकण घेऊ खोलून पाहणार आहे साबुदाणा झालेला आहे किंवा नाही. तर बघा, साबुदाणा हा तयार झालेला आहे खाण्यासाठी. तर मी गॅससुद्धा बंद करत आहे. पहा, साबुदाणा तयार झालेला आहे खाण्यासाठी. तुम्ही कोणत्याही उपवासाला हा साबुदाणा करू शकता. अगदी चविष्ट आणि मस्त असा खाण्यासाठी तयार झालेला आहे साबुदाणा खिचडी. साबुदाणा खिचडी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर rupali's recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.